हॅलो मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की Nandini आणि Jeeva हॉटेलमध्ये भेटतात. Jeeva Nandini ला समजावत असतो, परंतु Nandini ने ठरवले असतं की आपल्याला हा डिवोर्स घ्यायचा आहे. Nandini म्हणत असते की आपण वेगळं होणं यातच सगळ्यांचं भलं आहे. इकडे मात्र पार्थसाठी काव्यानी पेस्ट्री पाठवलेली असते, परंतु पार्थ काव्याला स्पष्ट म्हणतो की मी आता या सगळ्यांपासून खूप लांब गेलेलो आहे. प्रेम हा शब्द मी माझ्या आयुष्यातून काढलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की Jeeva खूप खोकत असतो आणि मानिनी काकू आणि विक्रांत यांना फार काळजी वाटत असते. मानिनी काकू धावत जाऊन जीवाला पाणी देतात, परंतु त्यांना नंतर असं समजतं की Jeeva हे सगळं नाटक करत आहे, कारण Jeeva आजारी असेल तर Nandini त्याला पाहण्यासाठी नक्कीच घरी येईल असे जीवाला वाटत असते. मानिनी काकू आणि विक्रांत यांनासुद्धा हा प्लॅन खूप आवडतो. त्यामुळे मानिनी काकू Nandini ला कॉल करून म्हणते की जीवाला बरे नाही, त्यामुळे तू येशील का? यावर Nandini स्पष्टच म्हणते की मी घरी येऊ शकत नाही, परंतु जीवाला मला आज भेटायचे होते, परंतु Jeeva आजारी असल्यामुळे त्यांना भेटता मला आज येणार नाही. तितक्यात Jeeva फोन घेतो आणि म्हणतो की मी नक्की भेटायला येईल. फोन कट झाल्यानंतर मानिनी काकू, Jeeva आणि विक्रांत यांना खूप आनंद होतो. मानिनी काकू आणि विक्रांत जीवाला खूप समजावतात आणि त्याला पटकन आवरण्यासाठी सांगतात. Jeeva रूममध्ये आवरण्यासाठी येतो आणि Nandini ची लिपस्टिक घेऊन आरशावर स्माईल काढतो आणि त्याला असे भास होतात की Nandini तिथे आली आहे आणि Nandini त्याला आवरण्यासाठी मदत करत आहे. Jeeva सर्व आवरून खाली येतो तेव्हा वसुंधरा आणि रम्या त्याला अडवतात आणि विचारतात, जातो आहेस कुठे एवढे आवरून? तेव्हा Jeeva म्हणतो की मी Nandini ला भेटायला जात आहे. तर रम्या म्हणते की हे सर्व तुझ्यामुळे झाले आहे, तर तू तुझ्या भावाला विचारले आहेस का, तो कसा आहे, काय आहे, त्याला काय वाटत आहे? तेव्हा विक्रांत आणि मानिनी काकू म्हणतात की तुम्ही आमच्या मॅटरमध्ये पडू नका, तुम्ही यापासून लांब राहाल तेच आमच्यासाठी बरे आहे. हो, कारण तुम्हीच या सर्वांची सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर Nandini ला पळून नेले नसते तर आम्ही जे सोसले आहे ते आम्ही सोसले नसते आणि आज ही वेळ आमच्यावर आलीच नसती. इतक्यात Nandini चा कॉल येतो आणि Jeeva Nandini ला हो निघतो असं म्हणतो आणि फोन ठेवतो. Jeeva मानिनी काकू आणि विक्रांत यांना मी आता निघतो असं म्हणतो आणि पुढे सीनमध्ये असे दाखवलेले आहे की Nandini जीवाची वाट पाहत असते. Jeeva येतो, परंतु जीवाला खूप काही बोलायचं असतं, परंतु Nandini मात्र काही दिवसांपूर्वी घडलेल्या गोष्टींमध्येच अडकलेली असते. हे पाहून Jeeva तिला त्यातून बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु Nandini ला ते विसरणं खूप अवघड जात असतं. Jeeva Nandini ला खूप काही बोलत असतो, मात्र Nandini च्या डोक्यामध्ये खूप काही चालू असते. तिने जे ठरवलेले असते तिला ते पूर्ण जीवाला सांगायचं असतं. Jeeva Nandini ला म्हणतो की तू तिथे नाहीस, परंतु मला रूममध्ये फक्त तू आणि तूच दिसत आहेस. Jeeva Nandini ला बोलत असतो तेव्हाच तिथे वेटर येतो आणि वेटर म्हणतो की Nandini मोहिते, तुमचा टेबल तयार आहे. Nandini मोहिते हे नाव ऐकून Jeeva विचारात पडतो.